नमस्कार. आज आपण एका महत्वाच्या अभंगावर बोलणार आहोत. संत तुकाराम महाराजांचा 119 क्रमांकाचा अभंग.
हो, आणि त्यावर Vidyavachaspati Vidyanand यांनी जे विवेचन केले आहे त्यावर आपण आज चर्चा करणार आहोत.
बरोबर. या अभंगातून तुकारामांनी दांभिकपणावर, ढोंगीपणावर कसा प्रहार केलाय आणि खरी भक्ती म्हणजे काय हे समजून घ्यायचा आपला प्रयत्न आहे.
अगदी. विद्यानंदांचं विवेचन आपल्याला त्याचा अर्थ उलगडून दाखवतं.
चला तर मग बघूया काय म्हणतायत तुकाराम महाराज. पहिली ओळ आहे, शब्दां नाही धीर, ज्याची बुद्धी नाही स्थिर. इथं धीर आणि स्थिर बुद्धी यावर विवेचनात काय म्हटलंय, म्हणजे याचा नेमका अर्थ काय घ्यायचा?
हो, म्हणजे बघा, विवेचन सांगतं की इथं धीर म्हणजे फक्त संयम नाही, तर शब्दांमधलं गांभीर्य, अनुभवाचं वजन, ते ज्यांच्या बोलण्यात नसतं ना, त्यांची बुद्धी स्थिर नसते असं तुकाराम महाराज म्हणतात.
अच्छा. ती चंचल असते.
म्हणजे अस्थिर बुद्धी. हो. आणि विद्यानंद याचं विश्लेषण असं करतात की अशी बुद्धी फक्त पोकळ शब्द निर्माण करते, कारण त्याला चिंतनाचा, साधनेचा आधार नसतो.
समजलं. म्हणजे फक्त वरवरचं बोलणं ज्याला अनुभवाचं बळ नाही.
अगदी. खरी स्थिरता नसते त्यात.
बरं, आता पुढच्या ओळी तर जरा जास्त थेटत. त्याचे न व्हावे दर्शन, खळा पंक्ती भोजन.
हो.
हे थोडं कठोर नाही वाटत की दर्शन पण घेऊ नका म्हणून? विवेचनात काय म्हटलंय याबद्दल?
हो, वाटू शकतं कठोर, पण विवेचन त्याचा उद्देश स्पष्ट करतं बरं का. अशा स्थिर पोकळ लोकांचं दर्शन पण टाळावं, कारण त्यांची जी एक प्रकारची नकारात्मक ऊर्जा असते ना, त्याचा प्रभाव पडू शकतो आपल्यावर.
अगदी.
आणि खळापंक्ती भोजन, खळ म्हणजे दुष्ट किंवा वाईट विचारसरणीचे लोक. त्यांच्या पंक्तीत जेवणं म्हणजे काय, तर त्यांच्या संगतीत राहणं, मिसळणं.
अच्छा, म्हणजे फक्त जेवण नाही तर संगत.
हो. विद्यानंद स्पष्ट करतात की संगतीचा परिणाम आपल्या विचारांवर होतो, आपल्या वागण्यावर होतो.
बरोबर.
सांगतं.
हा मुद्दा खरंच विचार करण्यासारखा आहे, संगतीचा प्रभाव. आता पुढे तर संतांची निंदा करणाऱ्यांबद्दल बोललंय. संतांसी जो निंदी, अधम लोभासाठी वंदी. या अधमवृत्तीचं विश्लेषण कसं केलं विवेचनात?
म्हणजे बघा, विद्यानंदांच्या विश्लेषणानुसार संतांची निंदा करणारा अधम म्हणजे तो केवळ नीच नाही, तर त्याची वृत्तीच, काय म्हणतात त्याला, खालच्या पातळीची असते.
पण असं का?
कारण तो हे लोभासाठी करतो, स्वार्थासाठी, फायद्यासाठी तो कुणाचीही निंदा करू शकतो आणि गरज पडली अगदी, पाय धरायलाही कमी करणार नाही.
तर वंदनी करू शकतो.
इथे प्रामाणिकपणाचा पूर्ण अभाव आहे.
बरोबर.
विवेचनात याला आध्यात्मिक अधोपतनाचं एक स्पष्ट लक्षण मानलं आहे. खरी श्रद्धा, खरा आदर नसतोच मनात, फक्त स्वार्थ.
ही दुटप्पी वृत्ती.
हो. आणि मग प्रश्न उभा राहतो की अशी वृत्ती समाजात का टिकून राहते? हा एक महत्वाचा प्रश्न आहे.
खरंय. स्वार्थापोटी निंदा आणि वंदन, हे तर आजही आपण बघतोच की.
हो ना.
आणि मग येतात शेवटच्या ओळी, एक आदर्श स्थिती सांगतात त्या.
तुका म्हणे पोटी भाव आणेक जया उंठी. यातून काय आदर्श मिळतो आपल्याला, असं विवेचन सांगतं.
खरं तर ही ओळ म्हणजे खऱ्या भक्तीचं किंवा खरं तर खऱ्या माणूसपणाचं सूत्र आहे.
माणूसपणाचं सूत्र?
हो. पोटी म्हणजे आपल्या अंतःकरणात जो शुद्ध, जो खरा प्रामाणिक भाव आहे, तोच ओंठी म्हणजे आपल्या वाणीतून, आपल्या बोलण्यातून व्यक्त व्हावा.
म्हणजे जे मनात तेच बोलण्यात.
अगदी. मन आणि कृती किंवा मन आणि वाचा यात फरक नको, दिखावा नको, ढोंग नको. आतून येणारी सहजता, प्रामाणिकपणा हवा. विद्यानंद यालाच खरी साधना मानतात, अंतर्बाह्य एकरूपता.
आणि हे विवेचन हेच अधोरेखित करतं की हा विचार फक्त त्या काळापुरता नाहीये.
नाहीच.
आजही जगात किती दिखाऊपणा आहे, पोकळ आश्वासनं आहेत. त्यामुळे अशावेळी खऱ्या आतून आलेल्या भावनांचं आणि प्रामाणिक शब्दांचं महत्त्व जास्त जाणवतं.
अगदी खरंय. विवेचनाचा निष्कर्ष पण हाच आहे की हा अभंग कालातीत आहे. तो आपल्याला सतत आरसा दाखवतो.
तर थोडक्यात काय, या चर्चेतून आणि विवेचनातून आपण काय घेऊ शकतो? तुकारामांचा संदेश स्पष्ट आहे. बोलण्यात, वागण्यात प्रामाणिक राहा. ढोंगी, लोभी, निंदा करणारे यांच्यापासून सावध राहा.
बरोबर. खरी भक्ती ही दिखाऊपणात नाहीये, ती मनातल्या शुद्ध भावात आहे.
आणि हा विचार फक्त भक्तीपुरता नाही, नाही का? आपल्या रोजच्या जगण्यालाही लागू होतो.
अगदी, रोजच्या व्यवहाराला सुद्धा.
हे सगळं ऐकल्यावर एक विचार येतो मनात.
काय?
की आजच्या जगात जिथे आपलं बोलणं, आपली इमेज याला एवढं महत्त्व आहे.
सोशल मीडिया वगैरेमुळे तर जास्तच.
हो, तिथे तुकारामांनी सांगितलेली ही आंतरिक शुद्धता आणि वाणीतला प्रामाणिकपणा याचा समतोल साधणं किती आव्हानात्मक आहे, नाही का?
खरंय, खूप मोठं आव्हान आहे ते. याचा विचार नक्कीच करायला हवा.